राकेश किशोर इस हरामखोर ने बहुत बड़ा अपमान किया है. हमारी मांग है
संविधानाचा, भारतीय संविधानाचा, या हरामखोर वकिलाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे हरामखोर वकिलाला अटक झालीच पाहिजे. अरे हरामखोर वकिलाला अटक झालीच पाहिजे.
या हरामखोर वकिलाला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. संविधान.
राकेश किशोर हाय हाय,
राकेश किशोर हाय हाय.
राकेश किशोर हाय हाय, राकेश किशोर मुर्दाबाद.
हे अक्टूबर को जो सरन्यायाधीश, भारतीय सरन्यायाधीश के ऊपर बूट फेक के राकेश किशोर ने हल्ला केला आहे, हा त्याच्या संदर्भात निषेध म्हणून हा मी बौद्ध आमच्या पंच आपला पंचशील बुद्धविहार संस्थेच्या वतीने हा मोर्चा दहिसर पोलीस स्टेशनला आयोजित करण्यात आलेला आहे आणि आम्ही मोर्चा घेऊन जात आहे. याचा एवढा निषेध आहे की याच्यावर देशद्रोहीचा गुन्हा नोंदवण्यात यावा. हा रा वकील जो आहे राकेश किशोर यांनी सहा ऑक्टोबर रोजी माननीय सर्वोच्च न्यायालय न्यायाधीश आर बी आर गवई साहेबांवरती बूट फेकून हल्ला केला. या स बूट फेकून हल्लाच नाही तर हा भारतीय संविधानाचा अपमान आहे. संविधानाचा अपमान म्हणजेच आपल्या सर्वांचा अपमान आहे. याचा निषेध होणं गरजेचं आहे. या निषेधावर आम्ही आज रोजी दहिसर पोलीस स्टेशनवर हा मोर्चा घेऊन जातो. याचं कारण एवढं काय, ह्या हरामखोर वकील याच्यावर देशद्रोहीचा गुन्हा नोंदवावा, एकशे बत्तीस एकशे तेहतीस प्रमाणे सुद्धा याच्यावर गुन्हा नोंदवण्यात यावा. या संदर्भात आम्ही हा आता मोर्चा पोलीस स्टेशनला आयोजित केलेला आहे.
भारतीय घटना ही सर्वतोपरी असते आणि भारतीय घटनेचा आधार ठेवून सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले जे भारतरत्न आहेत त्यांनी घटना बनवली आणि हा जो हरामखोर वकील आहे राकेश किशोर ह्याने आपले जे सर्वतोपरी जे न्यायव्यवस्थाचे जे सर्वतोपरी सर्वोच्च आपले जे न्यायाधीश आहेत त्यांच्यावरती अत्यंत घृणास्पद असे कृत्य केलं आहे आणि आम्ही सर्व पंचशील बुद्धविहाराच्या वतीने अशा हरामखोर वकिलाचा जाहीर निषेध करतो आणि आमची अशी थेट मागणी आहे की त्या वकिलाला, त्या ज्या माणूस आहे त्या माणसाला त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याच्यावरती अत्यंत कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे, हीच आमची अशी मागणी आहे.
देशामध्ये आज महाराष्ट्रामधून अनुसूचित जातीमधील दुसरे असे सरन्यायाधीशी सरन्यायाधीश भारताच्या सुप्रीम कोर्टामध्ये नियुक्त झाले. दलित पददलितांचा हा पहिला आमचा असा सरन्यायाधीश आहे ज्यांच्यावर असं क्रूरपणे त्यांच्या प्रवृत्तीबद्दल आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार दाबण्यासाठी ही प्रवृत्ती जन्माला आलेली आहे. अशा प्रवृत्तीला ठेचून काढण्याची ही वेळ आहे. भारतीय संविधानाचा, घटनेचा हा संपूर्ण देशामध्ये हा अपमान आहे आणि हे सनातनी धर्मांच्या लोकांनी अशा प्रकारे एका वकिलाला पुढे करून सरन्यायाधीशांवर अशा प्रकारे हल्ला करणं हा भेकडपणा आहे. आम्ही संपूर्ण दलित समाजाच्या वतीने महाराष्ट्राच्या या भूमिपुत्रावर आमच्या महाराष्ट्रातील अम अमरावती अशा जिल्ह्यामधून संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देशावर दलितांना, सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी उभे राहिलेल्या आमच्या अशा या भूषण गवई गवई साहेबांवरचा हा हा हल्ला नसून हा संपूर्ण देशाच्या दलितांवरचा हा हल्ला आहे, हा भारतीय घटनेवरचा हल्ला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला विचार जो आहे त्या विचारावर हल्ला करण्याची ही प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती ठेचून काढलीच पाहिजे, याच्यावर गुन्हा नोंदवला गेलाच पाहिजे. सन्माननीय सरन्यायाधीशांनी एवढा मोठा मोठेपणा दाखवला, त्यांनी त्यांच्यावर कुठलीही कारवाई करू नये असा आदेश जरी दिला असेल तरी पण बाकीचे जे कोर्ट आहेत, बाकी संविधानाला मानणारे लोक आहेत, हे सगळं एकवटले जाणार आहेत आणि यांनी यांच्यावर कारवाई केली पाहिजे असं आमच्या या दलित समाजाच्या बांधवांकडून आणि आमच्या पंचशील बुद्ध मंदिराचे आमचे जे सन्माननीय संस्थापक आहे गोंडाणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण मोर्चा हा दहिसर पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला अतिशय शांततेपणे जाणार आहे. आम्ही फक्त आमचा निषेध नोंदवण्यासाठी याच्यानंतर असा कुठल्याही प्रकारचा भेकड हल्ला अशा पद्धतीने होऊ नये हीच आमची अशी विचारधारा आहे असं आमचं म्हणणं आहे. पडामधून पी डी चव्हाण एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आमच्या या द दलित बांधवावर जो अत्याचार होते, जो अन्याय होतो हा थांबला पाहिजे. दलितांमधून पहिले सरन्यायाधीश आमच्या देशामध्ये आज जन्माला आले आणि आज योग्य न्याय देण्याचा प्रयत्न जो चालू आहे त्याला दाबण्याचा प्रयत्न होत असतील तर ही जनता याच्या पुढे गप्प बसणार नाही असा माझा विचार आहे.
आजचा जो मोर्चा आहे या देशाच्या न्यायव्यवस्थेवरती क्रूर हमला झालेला आहे. या देशामधली काही पिल्लावळ अशी आहे की या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा हा देश, या विचाराला कुठेतरी मुठमाती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. या देशामध्ये पॅरलल गव्हर्नमेंट उभा करून बाबासाहेबांना लिहिलेल्या घटनेला, ज्या घटनेमध्ये या देशाच्या खालच्या लेवलच्या तळापर्यंतच्या लोकांना न्याय त्याच्यामध्ये अंतर्भूत आहे, त्या संविधानाला यांनी बदलू पाहत आहेत. त्याच्यावरती हा देश चालला नाही पाहिजे अशी ह्याची मानसिकता आहे. आणि या मानसिकतेच्या विरोधामध्ये, या मानसिकतेच्याच माध्यमातून आज देशाच्या त्या सर्वोच्च न्यायाधीशाच्या खुर्चीला खुर्चीचा अपमान झालेला आहे. त्या खुर्चीवर भले कुठल्याही समाजाचा माणूस बसलेला असू दे, ते खुर्ची आमच्या देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी महत्त्वाची आहे. आणि म्हणून तो अन्याय, तो अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही हजारो जातीमध्ये विभागलेला हा भारतीय जनतेचा हा अपमान आहे. या अपमानाचा बदला आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून निषेध करून घेणार आहोत. या हरामखोर तिवारीला, राकेश तिवारीला अरेस्ट झाली पाहिजे. त्याला देशद्रोहाचा खटला त्याच्यावर लागला पाहिजे आणि त्याला शक्यतोवर फाशीची शिक्षा दिली पाहिजे.